नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतात सोलर पॅनल बसवलेला आहे. त्याचा प्रेशर पाहू शकता मित्रांनो. हा सत्तर नळ्यावरती प्रेशर आपण पाहत आहात. खूपच छान पद्धतीनं ते पाणी मारत आहे. सकाळी साडेआठ वाजता म्हणजे सकाळचा प्रेशर आहे हा आणि समाधानी आहे. हा पंप मी शेतात बसवलेला आहे मित्रांनो. याच्यासाठी आपल्याला पंचवीस हजार रुपये खर्च आलेला आहे. आपण एम एस सी बीच्या मार्फत हा सोलर पंप घेतलेला आहे. ओसवाल थ्री एच पी. हा शंभर नळ्यावरती याचा प्रेशर आपण जो पाहत आहात तो शंभर नळ्याच्या वरती एवढा प्रेशर, अडीच इंचची नळी खूप छान प्रकारे चालते मित्रांनो. मलासुद्धा विश्वास बसत नाही या गोष्टीवरती की आपल्या शेतात इतक्या दूरवर हा पाणी मारेल. आपली विहीर पाहू शकता मित्रांनो. आणि खूपच छान अशा पद्धतीचं त्यांनी सेटअप बसवलेला आहे. पंधरा दिवसापूर्वी हा आपल्या शेत विहिरीवरती सेटअप बसवलेला आहे. ही झाडं तोडलेली आहेत आपण त्या, जेणेकरून सोलर पॅनलवरती व्यवस्थित ऊन यावं याकरता सहा पाट्या दिलेल्या आहेत त्यांनी आपल्याला. आणि सकाळी आता खूप छान ऊन पडलेलं आहे, पाहू शकता. या आपल्या विहिरीकडे येण्यासाठी मित्रांनो असा रस्ता होता आपल्याकडे. आपल्याला रात्री अपरात्री यावं लागायचं. तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो, असा रस्ता होता. म्हणजे जवळजवळ दोन किलोमीटर आपल्याला अगदी जंगलातून चालावं लागायचं. ही कटकट आपल्याला गेली आहे. विंचू, काटा, अनेक प्रकारच्या जंगली प्राणी यांच्या हिंस्त्र हिंस्त्र प्राणी यांच्यापासून आपलं संरक्षण झालेलं आहे मित्रांनो. आणि हा मोबाईलवरती सुद्धा ऑन ऑफ होऊ शकतो मित्रांनो. आपण पाहू शकता किती दुर्गम भागामध्ये आमची विहीर आहे. अगदी जंगलात असल्यासारखं आहे आणि खूप त्रास व्हायचा यायला जायला. या शासनाने एक चांगलं काम केलेलं आहे मित्रांनो. मागील त्याला सोलर भेटत आहे सध्या, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता मित्रांनो. खूप छान पद्धतीनं तो कार्य करत आहे. कंपनी ओसवाल निवडलेली आहे. तुमची तुमच्या हिशोबाने तुमच्या तुम्हाला जी छान वाटते ती निवडा. आपण मोस्ट करंट पाहत आहात आता आठ पॉईंट बारा, आर पी एम एकोणतीसशे दाखवित आहे. सिग्नल सोळा, फोर जी मोबाईलवर सा चालू बंद होतो हा. आणि दोनशे सहासष्ट फ्लो दाखवत आहे मित्रांनो, आठशे सत्तावीस. खूपच छान पद्धतीनं हा सेटअप आपण बसवलेला आहे मित्रांनो. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.